संजय राऊत तर पूर्णपणे त्यांची त्या पाकिस्तानची भाषा बोलते. संजय राऊतला तर मला वाटतं संजय राऊत हा वाकड्या हे दोन चार लोक आहे ना तिकडे नेऊन सोडावेत पाकिस्तानला. त्यांना म्हणावं तुम्ही त्यांचे राष्ट्राध्यक्ष व्हा, त्यांचे तुम्ही वाकडा शेवटी वाकडा ते वाकडाच. कसं असतं ना, आपल्या पूर्वजांची म्हण आहे बघा, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच, ते पाईपात घाला, फुकणीत घाला, नाही तर कशातही घाला, ते वाकडच. काही दिवसापासून आपल्या भारतीयांची झोप उडालेली आहे. हिंदूंचं अक्षरशः खच्चीकरण झालेलं आहे. थोडासा एक कुठेतरी मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे. तर जो काय हल्ला झालाय पहलगाममध्ये, त्या हल्ल्यामध्ये धर्म विचारून विचारून तुम्हाला कलमा येतो का, तुम्हाला आयात येते का, असं विचारून विचारून मारण्यात आलंय हिंदूंना. म्हणून हिंदू हा भयभीत झालेला आहे. आणि हिंदू भयभीत झालेला असताना वाकडा शेवटी वाकडा ते वाकडाच. कसं असतं ना, आपल्या पूर्वजांची म्हण आहे बघा, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडच, ते पाईपात घाला, फुकणीत घाला, नाही तर कशातही घाला, ते वाकडच. त्याची अपेक्षाच करायचं नाही कुत्र्याचं शेपूट सरळ होईल याची अपेक्षाच करायची नाही आपण. शेवटी ते कुत्र्याचं शेपूटच म्हणीप्रमाणेच. मला सांगा, हा बाबा म्हणतोय, काय म्हणावं याला, काय बोलावं याच्या वाक्यावर? मान्य नाही म्हणतो मला ते. धर्म विचारून मारलं हे काय मनाला पटत नाही म्हणतो. मग तिथं जे उपस्थित लोक आहेत ती खोटं बोलतायत, ज्याच्या घरातली माणसं गेलेत ती खोटं बोलतायत. दुसरा विषय, हा म्हणतो की निवडणुका तोंडावर आल्या म्हणून हा ठरवून केलेला प्री प्लॅनिंग आहे, याच्यातले काही माणसं म्हणतायत. संजय राऊत तर पूर्णपणे त्यांची त्या पाकिस्तानची भाषा बोलते. संजय राऊतला तर मला वाटतं संजय राऊत हा वाकड्या हे दोन चार लोक आहे ना तिकडे नेऊन सोडावेत पाकिस्तानला. त्यांना म्हणावं तुम्ही त्यांचे राष्ट्राध्यक्ष व्हा, त्यांचे तुम्ही मुख्यमंत्री व्हा, त्यांचे तुम्ही काय काय व्हायचंय तुम्हाला ते व्हा पाकिस्तानमध्ये जाऊन, नाही का, प्रधानमंत्री व्हा, काय तुम्हाला व्हायचं, यांना करावं पाकिस्तानने, यांना निमंत्रण द्यावं आणि यांना तिकडे बोलून यावं. या लोकांना फार गरजेचं आहे यांना ते हे नको आहेत ही लोक. ही आमच्या Maharashtra त पण नको, आमच्या देशात पण नको अशी कीड. ही आमच्या धर्माला लागलेली कीड आहे भयंकर. आमचा धर्म जर पोखरणं लावला असेल ना तर या लोकांनी पोखरणं लावलाय. आमचा धर्म संपवण्याचं काम कोण करत असेल ना तर ही लोक करतायत. तो तर गेल्याशिवाय माझा धर्म सुरक्षितच नाही. माझ्या धर्माला फार मोठं असं खालून जे कोरणं लावलं ना ते या वाकड्या या वाकड्यानी ना माझ्या धर्माला कोरणं लावलं, या वाकड्याने माझ्या धर्माला बदनाम करणार लावलं, एवढं लक्षात ठेव.
आणि या वाकड्याने माझा धर्म संपवण्याचं कटकारस्थान करायला लावलं. मला सांगा, याचं आणखी एक वाक्य असं आहे की त्या लोकांनी महिलांना काहीच केलं नाही, मग त्यांना पारितोषिक देतो का? हा, एक असं कर, एक ना कार्यक्रम ठेव सत्काराचा आणि त्या आतंकवाद्यांना बोलवून त्यांना पारितोषिक दे की आतंकवाद्यांनी महिलांना काहीच केलं नाही. काय संस्कार आहेत ना आतंकवाद्यांवर. कौतुक करतोय हा आतंकवाद्यांचं. हा म्हणतो आतंकवाद्यांना काहीच केलं नाही, महिलांना काहीच नाही, महिलांना हात नाही लावला. म्हणजे त्यांच्यावर संस्कार आहेत आतंकवाद्यांवर, महिलांना हात नाही लावला त्यांनी आतंकवाद्यांनी, बरं का. क्या बात है, वा. लाजा नाही का रे, लाजा नाही, लाजा विकल्यात का रे? हा देश कुठल्या टेन्शन मध्ये, हा? आणि तुमचे वक्तव्य काय चालले, काय म्हणजे काय बोलावं या लोकांना, मला सांगा ना, काय बोलावं यांच्यावर? यांचा दररोजचा तो अनिल देशमुख, अरे कळलेलं आहे, असं ऐकलं होतं कुठेतरी, ते अनिल देशमुख ना तंबाखू खातोय, त्याला फार छंद आहे म्हणे गायछापचा. नशा उतरत नाही का तुझी गायछापची? होय रे अनिल देशमुख, हा राहिला ना वर्षभर काहीतरी राहिला ना आतमध्ये, सुधार सुधारणा होणारच नाही तुमच्यामध्ये, नाही का? हा म्हणतो नाही ते काही म्हणतो शक्यच नाही म्हणतो, धर्म विचारून मारले. अच्छा बर, मग त्या लोकांनी व्हिडिओ काढायला पाहिजे होता का? व्हिडिओ असा ते विचारतायत तिकडून, आणि या बायकांनी व्हिडिओ शूट करायला पाहिजे होता, मग यांना पाठवायचा होता. बघा बघा बघा, काय रे काय, अरे गेलेत रे, त्यांच्या घरातली माणसं गेलेत, त्यांच्या घरातली माणसं गेलेत रे नालायकांनो. लाजा नाही वाटत का रे तुम्हाला? लाजा नाही वाटत? हा फार फार विचित्र लावले रे तुम्ही, विचित्रपणा लावलाय तुम्ही लोकांनी, किती घाण. अरे नका रे, तुमचं पॉलिटिक्स तुमच्या घरात घाला, ते राजकारण तुमच्या घरात घाला, परंतु किमान धर्माला तरी बदनाम करू नका, धर्माला तरी बदनाम करू नका, हा धर्माला बदनाम करण्याचं काम करू नका. मला आहे ना लाईव्ह चालू आहे, ते देशमुख कोण आहेत ते फोन करतायत, तर त्यांना सांगा या नंबरवर करा, ते पण लाईव्ह संपल्यावर. हा एकदा त्यांना सांगा माझी लाईव्ह चालू आहे. हा ठीक, ओके. विजय कुमार दादा, मुळात मध्ये त्याने तो काय काम करतो आणि त्याने कशा पद्धतीत राजकारण केलं हे एकंदरीत आहे ना या पंधरा वर्षात मध्ये मला वाटतं थोडं थोडं आहे ना हिंदूंच्या लक्षात आलं असतं, ज्या हिंदूंना बरं का, त्या हिंदूंच्या लक्षात आलेला आहे. आणि मला म्हणजे तुम्हालाही माहिती आहे की ज्या हिंदूंना वेड्यात काढण्याचं काम यांनी केलंय काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने, ते हिंदू जागे झाले आणि ते असेही खडबडून जागे झाले की त्यांनी पूर्णपणे बाजूला झाले यांच्यापासून. ते यांना खपण हो, यांची झोप उडाली त्याच्यामुळं की अरे ज्यांना वेड्यात काढला आपण, ज्यांना इतके दिवस आहे ना जाती जातीच्या नावावर खेळ केला यांचा, ते जागे झालेत आता हिंदू म्हणून, जातपात विसरून गेलेत. जे काय आमदारकीमध्ये रिझल्ट लागलाय यांच्या झोपा उडाल्यात ना, झोपा उडाले. हा तो संजय राऊत, अरे लाज आहे का रे तुला, लाज आहे? भिकार चोट माणसांना तुम्ही बोलायला लावताय, तुमच्या हक्कातले आहेत का रे? काय बोलताय मला सांगा. आज मीडिया सकाळ झाली की त्या दिल्लीमध्ये संजय राऊतच्या घरापुढे जाऊन बसतीये. किती प्रश्न आहेत, किती विद्वान लोक आहेत देशामध्ये, किती ज्ञानी लोक आहेत की ज्यांच्यापासून समाजाला काहीतरी मिळेल, चांगलं ज्ञान मिळेल. ज्याच्या बोलण्याला शून्य किंमत नाही, जो काय बोलतोय ना तो संजय राऊत, त्याचं त्यालाच कळत नाही आणि त्याचं तुम्ही दररोज देशाला ऐकवताय. काय रे, अरे पक्ष संपवलाय त्या माणसाने, पक्ष संपवला आणि तुम्ही त्याचं बरं काय ऐकवताय, काय बोलतोय त्याचं त्याला तरी कळतंय का? ते ना ज्या वेळेला त्याची बाईट होते का सकाळी सकाळी पत्रकार परिषद संपती ना, त्याच्यानंतर त्याला ती पत्रकार परिषद न दाखवता त्याला विचारले पाहिजे काही प्रश्न की तुम्ही पत्रकार परिषद मध्ये काय काय बोललेले आहात, बघा त्याला आठवतं का तो काय सांगतोय. काहीही बोलायचं, काहीही बोलायचं, कारण सरकार संवेदनशील आहे, लक्षात घ्या. सरकार कायदेशीररित्या चालते, संविधानाला धरून चालते, म्हणून या लोकांनी ना इतका यांचा सुळसुळाट उठलाय आणि इतकं यांचा अत्ती जे चाललंय ना, अरे यांच्या कार्यकाळामध्ये, यांच्या सरकारमध्ये अडीच वर्षांमध्ये बोलण्याची मुभा नव्हती आपल्याला, लक्षात ठेवा. जो बोलेल त्याला आतमध्ये टाकत होते, बोलू देत नव्हते, बोलेल त्याला आतमध्ये टाकत होते. हा, धर्मावर गदा आणली होती या लोकांनी. धर्माचा प्रचार प्रसार करणाऱ्यांची तर मुसकी आवळले होते अक्षरशः ना, त्यांना तोंडच उघडू देत नव्हते. किती लोकांना आतमध्ये टाकलं, किती लोकांना मारलं. ते करमुसे असतील, संगीता वानखेडे असेल, ती चितळे असेल, किती लोकांना मला सांगा ना, किती लोकांना, हा कालीचरण महाराज असतील, किती लोकांना, धनंजयभाई देसाई असतील, किती हिंदुत्ववादी म्हणजे जे हिंदुत्वाचं काम करतायत त्यांना आतमध्ये टाकलं होतं, मला सांगा ना.
किती लोकांना आतमध्ये टाकलं होतं. अरे आमच्याकडे येऊ पण नाही ती मीडिया, आम्ही त्यांना बाईटही देणार नाही. हेच आमचं चॅनल आहे, कळलं का? आणि हेच आमची मीडिया आहे. आम्ही आमचे चॅनल आहे ना स्वतःचे मालकी हक्काचे खोललेले, आम्हाला गरज नाहीये, कळलं? हा, आम्हाला गरज नाही. जी लोक बोलतायत ना त्यांना म्हणावं तुम्ही युट्यूबवर या आणि तुम्हाला किती टक्के लोक बघतायत ते बघा. जे तुम्ही इथे येऊन बोलताय का त्यांची चमचेगिरी करतायत, आम्हाला गरज नाही त्या मीडियाची, कळलं ना? ही आमची मीडिया आहे आणि ही आमची पब्लिक आहे खऱ्या अर्थाने. तुमच्यासारखी लोक जे आहेत का काड्या घालणारे ते सोडलेले आहेत पैसे देऊन आम्हाला कमेंट करण्यासाठी, पण फरक पडत नाही आम्हाला काय. हा, आम्ही खरं बोलतोय. त्यांच्यासारखे आम्ही पॅकेज नाही देत मीडियावाल्यांना टीव्हीवर दिसण्यासाठी, गरजही नाही आम्हाला, गरजही नाहीये. आम्ही धर्म वाचवण्याचं काम करतो, धर्म जगवण्याचं काम करतो आणि जो खोटा वागत असेल ना त्याला उघडं करण्याचं काम करतो आणि करत राहू शेवटच्या श्वासापर्यंत. अगदी आमच्या संप्रदायामधला असेल ना त्याला सुद्धा घोडे लावायला आम्ही कमी करत नाही चुकल्यावर. तुम्ही कोण लोक आलेत रे, तुम्ही कोण लोक आलेत? आणि तुमच्याकडून आम्ही आमच्या कामाची पावती घ्यावी एवढी तुमची आहे का अवकात? आहे तुमची? चाललेत.